हाय फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहोत शे शेंदडीची भाजी. तर मग आपण शेंदडी धुवून आणि कापून घेऊ. आपण इथे अशा रीतीने शेंदडी कापून घेतली आणि त्याचबरोबर घेतली चवळी. चवळी आणि शेंदडी आपल्याला मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून शिजवून घ्यायची. मध्ये आपण आता शेंदडी आणि चवळी टाकून दिली आहे, त्याची आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. आपली शेंदडी मस्त अशी शिजलेली आहे, हे बघा. इथे आपण शेंदडीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य घेतले आहेत. काश्मीरी लाल मिर्च, धना पावडर, जिरे, स्वादानुसार नमक आणि शेंगदाण्याचे बारीक केलेलं कूट. फक्त मी सगळं साहित्य एका प्लेटमध्ये एकत्र करून घेतलं आहे, फक्त जिरे बाजूला ठेवलेलं आहे. इथे आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि पेली तेलही चांगल्या रीतीने गरम झालेलं आहे. त्यात टाकून घेते मी जिरं. जिरे चांगलं तडतडलं आहे, त्यात टाकून घेते हा मी एकत्र केलेला सगळा मसाला. मस्त असं कालवून घेऊ. तर त्यात मी थोडे पाणी टाकले. आता आपण शेंदडी टाकून घेऊया. आणि इथे आता शेंदोड्या टाकून दिल्या आहेत, त्यांना मस्त कालवून घेऊया. यात अजून पाणी ॲड करू. आता आपण भाजीला थोड्या वेळ उकळ येऊ देणार आहे. त्यावर मी झाकण ठेवून देते पाच मिनटं. तर मग किती सुंदर अशी आपली shendodi bhaji तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.